आज मराठा आरक्षणाची चळवळ परत एकदा रामभाऊ गायकवाड आमचे मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक पंढरपूर, ज्यांनी दोन हजार अठरामध्ये मराठा आरक्षणासाठी त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पांडुरंगाच्या दर्शनापासून त्यांना वंचित ठेवलं होतं. का तर मराठा समाजावर आमचा अन्याय होत आहे, या अन्याय कधी संपणार, हा अन्याय कधी थांबणार याचा विचार मनामध्ये ठेवून या आपल्या रामभाऊ गायकवाड यांनी पंढरपूर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांना दर्शनासाठी वंचित ठेवलं होतं. तर त्याचा राग मनामध्ये ठेवून रामभाऊ गायकवाड यांना यांनी तब्बल सहा महिने जेलमध्ये ठेवलं. आज त्याच रामभाऊ गायकवाडच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र फिरून तीर्थक्षेत्र या ठिकाणी जाऊन मराठा आरक्षण जनजागृती करून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वामध्ये आज आपण मुंबई या ठिकाणी जात आहोत. यासाठी रामभाऊ गायकवाड जागोजागी जाऊन दर्शन घेऊन जनजागृती करून आई भवानीचा त्याने आशीर्वाद या ठिकाणी घेतला. सर्वप्रथम त्याच पांडुरंगाचा, ज्या पांडुरंगाचा दर्शनासाठी वंचित ठेवलं देवेंद्र फडणवीसला, त्याच पांडुरंगाचं दर्शन घेऊन आई भवानीचा आशीर्वाद घेऊन आपल्या रामभाऊ गायकवाड या ठिकाणाहून मुंबईकडे, म्हणजे मुंबई जाता न जाता सर्व देवस्थान करत करत मुंबईला प्रस्थान करत आहेत. मी सर्व मराठा समाजाला सांगू इच्छितो की आपला संघर्ष जर आपल्याला संपवायचा असेल तसं तर हा संघर्ष आपल्या मराठ्यांच्या रक्तामध्ये आहे. हा संघर्ष कधी संपणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या आधीच्या काळापासून हे संघर्ष आज तक आपण करत आहोत. आज जातीसाठी करतो, ह्याच्या आधी आपण देव देश धर्मासाठी आपला संघर्ष केला आहे आणि ही शेवटची वेळ आहे, या आता नाही तर परत नाही. आरक्षण आपल्याला समाजाला पन्नास टक्क्याच्या आतमध्ये टिकणार आणि ओबीसी मधूनच आरक्षण आपल्याला या ठिकाणी घ्यायचंय. एवढंच आज आपल्या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो, थांबतो. जय शिवराय. मराठ्यांचा गाड्या आणि मराठ्यांचं गणित हे कुणीच करू शकत नाही. ठरलं तर तुळजापूर तालुक्यातून लाखोची संख्या जाईल, नसेल तर हजारोची जाईल. मराठ्याचं गणित आज तक कुणालाच सापडणार नाही आणि सापडणारही नाही. पण मुंबई हे जाम होणार हे मात्र नक्की आहे.
समाजाला काय आव्हान असणार आहे?
समाजाला माझं एकच आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त संख्येनं आपला घरातला मानाचा गणपती घेऊन आपण आज तक आपले गणपती आपल्या मराठवाड्यातील असतील गणपती आपण विहिरीमध्ये तळ्यामध्ये आपण विसर्जन केलो, पण आपल्या मराठवाड्यातील मानाचे गणपती आपण मुंबईच्या समुद्रामध्ये विसर्जन करण्यासाठी घेऊन जाऊ आणि येताना आपण मराठ्याचं टिकणारं आरक्षण घेऊन येऊ. यासाठी सर्व समाजाने मुंबईला या ठिकाणी यावं एवढीच आपली विनंती आहे.